गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल बाबा किती जोरजोरात घोरतात, त्यामुळे आजीची झोप होत नाही. मग आजी पण थोडी उशिरापर्यंत झोपून राहते. तर चला, मनीमाऊ आलेले आहे, मनीमाऊला मस्त दूध देऊया, पेपर घेऊया. आज रविवार आहे, पूर्वा आणि प्रतीकला सुट्टी आहे, त्यामुळे शाळेत सोडण्याचं किंवा घ्यायला जाण्याचं काही टेन्शन नाही आहे. आणि आजी जाणार आहे आज नाशिकला लग्नासाठी, त्यामुळे आज दिवसभर आपली ड्युटी आहे बाबांपाशी. आपण आज गाडीवर आणि दुकानावर दोन्हीकडे सुट्टी घेणार आहोत. आणि मग बाबांना आता विचारलं चहा लाडू काय देऊ, मग त्यांनी चहा लाडू खाल्ला आणि मग आपण आपलं आवरूयात. तर दुपारच्या जेवणामध्ये बाबांना विचारलं तर बाबा म्हणाले मला दूध पोळी द्या. मग त्यांना दूध पोळी दिलेली आहे आणि पाहुण्यांचं आगमन झालं आहे.
लगेच. हो, बाबाला साखर आहे बाबो, बाबाला लय ठेवलं बरं, ठेवून जा दे. त्या पोरांना दे एक एक सगळ्यांना. का बरं पोरांना दे? बसा काही साहेब.
चालव का बाई भाऊ?
काय काय मुश्किल आहे बाई, मुश्किल आहे, मुश्किल.
चालव का? चला.
लतामाई आली पा तुम्हाला भेटायला.
चला, आपल्या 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 याला जायचं कुठं?
हा.
नाशिकला जायचं, चक्कर मारायचे. ते पावड्यावाले, भजावाले, भाजीवाले सगळे म्हणतात गुंजाळ बाबा कुठे, गुंजाळ बाबा कुठे, गुंजाळ बाबा पत्ता नाही.
गुंजाळ बाबा गेले ते ऑलिम्पिकमध्ये पळायला.
<laughs> पळायला गेलं ते, त्यामुळं राहिलं का हो? हं? काय म्हणते, चालायचंय ना? थांबायचं नाही आता, पळायचं.
नाव सांगितलं तर चहा द्या बरं का. दीदी नाव सांग तुझं.
सांग.
हिचा चहा कॅन्सल, तुझं नाव सांग रे पूर्ण.
राजवीर.
पूर्ण सांग.
कॅन्सल याचा चहा भाऊ तुझं.
आयुष सागर जाधव.
हा, याला तिघांचा एक खटी याला देऊन टाका. चालते तिकडे सरकव, सरकव तिकडे. तू नाव सांग. चहा नाही पाहिजे.
तुला येतं ना? हं? आठवू राहिलं काय? नाव येत नाही?
काय कर.
नुसतं राजवीरने पप्पाचं सांग ना.
मग सांग ना.
मामाच्या हातात.
विसरून गेला? काय विसरून गेला?
पिऊ नाव सांग बेटा.
राजवीर राजा काळे माहित नाही? राजवीर सचिन काळे.
राजीव सचिन काळे.
अरे वा, गाव कोणतं आहे तुमचं?
सगळं विसरत नाही, नाव कसं विसरलं?
मध्ये खेळायचं एवढंच.
गाव सांग ना, गाव सांग ना. गावात
गावाचं नाव सांग ना.
तुमचं गाव?
केने.
भाऊ तुमचं कोणतं गाव आहे?
अरे वा.
निफाड.
वा.
बाई तुझं कोणतं गाव आहे?
मी लहान आहे म्हणा, सांग.
घरगुती घेतात फक्त, पण पैसा म्हणजे पैसा झाला.
काम असलं होतं.
चहा प्यायचा का? प्यायचा?
करा गोळा, करा गोळा. नको का? नको. थोडासा करा ना, थोडा. नको का? दुखतंय का? दुखतंय का? नाही ना, दुखणार दुखणार नाही जास्त. नको का? नको.
अहो डॉक्टर आहे ती.
थोडं थोडं करायचं, थोडं थोडं. हळूहळू करा, हळूहळू.
एवढे लांबून एवढे लांबून आले तरी दंडवत केलं नाही.
मग ते इथं समोरचं मावशी आल्या ना, मग त्यांनी खायला काही नाही आणलं तर दंडवत आणले, खुशात येते.
पाहून घ्या, पाहून घ्या.
आता चहा त्याच्यानंतर कपडे बदलले ना, घाई घाई एवढं बाकीचं कळत नाही.
काढ ना शर्ट काढ ना.
एवढे लांबून आलो, दंडवत केलं नाही.
पटकन पैसे काढून घेतो. एवढं हसतोय ना आम्ही त्याच्यावर. ते तर म्हणे उठून बसले असतील, चालत असतील, आणि तुम्ही तर उठून नाही बसून आहे.
पाठीला कळ नाही लागत का?
उठायचं का? उठू का? उठवतो ना मी.
थांबा थांबा.
हा, पण चालू ना. हा.
हा, असं आपण बोललं का नाही म्हणता आणि सकाळी
कुठे पप्पा कुठे? ह्या
गाडी पा काय जोरात चालली.
या परत बरं का मामी. हो हो. माझं नाही दोन पाच वर्ष जमायचं अजून.
हा, लागलं लागलं पुरं बायका बायका
जा जा जा.
लाडू बनवले त्यांना अर्जंटमध्ये घरी पण.
आणि तरतरीत व्हायचं. लाडू खायचे, लवकर उठायचं, लगेच खायचं.
हा, आता नका खाऊ पप्पा.
आता चहा पिला पिला ना? देऊ?
बरं थांबा, प्लेट देते.
थोडं थोडस थोडस दे, थोडस दे आता एवढं नको.
आणा थोडं.
हा.
प्लेट थांब, प्लेट आणा. थांबा, तुम्हाला तुकडे करायचे का? देऊ करून? तोडून देऊ का? थांबा, नाही जाऊ जमते वाटतं त्यांना तसं. नाही मग हिचं तसंच होऊन जातं ना. भारती, हा त्यांचं पण तसंच होतं. इकडे यायचं असलं म्हटलं तरी ना पण दुसरं मग जावं लागतं असं होतं. आणि तिकडे आला दिसलं मग इकडे यावं लागतं, अशी गंमत होती त्याची. तिकडे तोच गोंधळ होतो. आणि मग प्रेमाने बोलवता, एवढं प्रेमाने हे करतात, मग आपण मकडायचं.
त्यांचं खूपच घरातलं आहे.
हो, खूप हे ते ती तेच म्हणती एकदम, म्हणजे आता चुलत आहे पण एकदम घरच्यासारखं. हो हो.
या.
नाही ना, काय नाही.
काय काय होत नाही, दम नका.
काय मग तो प्रॉब्लेमच नाही दमाचा वगैरे.
बाबा, दरबारी
डॉक्टर म्हणे एकदम ओके आहे, तुमची गोळ्या औषध इतके भारी भारी चालू आहे.
टेकवा तिथं.
खाली हात टेकवा.
टेकवा.
दाबा.
दवाखान्यात ठेवलं तसं पुरा असं मागे पुरं असं.
थोडं मागं ठेवा. हा.
उलटा घाल.
सोडू का?
आता थांब ना मम्मी. हा.
ताकद द्यायची हो, आम्ही तुम्हाला सोडू राहिलो.
तुम्ही हात टेकवा.
टेकले का?
बसते पाहिजे त्यांची.
हा. ए,
लगा- अं, त्यांची त्यांची म्हटलं पडून दाखवू नका आम्हाला.
हा पण असं ठेवा, दवाखान्यात ठेवलं होतं असं.
असं दाबा ना चांगले हात. दाबा.
हा, दाबा. हा, दाबा.
दाबा. जे येतं ते डोकं खाता आमचं, जे येतं ते तुम्ही प्रयत्न करते.
मुठ खोला, मुठ खोला. हा.
जाऊ दे, मागे जाऊ.
ठेवा. ठेवा.
असं ठेवते, हा ठेवला असं.
आता ते इथंच मम्मी ठेवा, थांब ना.
दा- इथे सोडा बरं.
सोडू का?
सोडू का? हा, शाबास, टाळ्या. एकदम बरी आहे. असे बरे होते.
जमल, होईल होईल हळू.
बस.
ते
हा, आता हा
आपल्याला ती खुर्ची आणली.
कुठे गेले? कुठे गेले ते?
ते गोधड्या थोड्या हवा लागण्यासाठी.
हा पाय हा पाय तिकडं हलवायचा प्रयत्न करा.
आता थोडा बसू दे दोन.
पाय हलवा बरं.
ये बा त्यांची बसता.
हो, त्यांची त्यांची बसले बा.
तेच तर पाहिजे डॉक्टरांना.
हळूहळू उठायचा पाय हलवत राहा, तो बी हलवा.
कुठंच पकडलेलं नाही.
हा, तो राहू द्या, हा हलवा.
टेकवायला पहा असं. आपण तुम्ही चालते का टेकवायला पहा. हा. उभे राहते का? हा, बसा बसा. पाय हलवी.
जाऊ दे, आज बसू, उद्या उभं करू, परवा पाऊल टाकू. ते वॉकर आणायचे ना मग तुम्ही जर पाय नाही टाकले तर वॉकर कसं आणायचं? नुसतंच पैसे घालवायचे का? तुम्ही जर आज थोडे उभे राहिले ना, मग उद्या परवा ते वॉकर घेऊन येता येईल. मग तुम्ही त्याच्यावर हात ठेवून दोन एखादं दोन पावलं चालाल.
सवय नाही राहिली आहे त्यांना.
हम्म.
पक्क हे होऊन गेले. अशी सवय लावायला लागेल ना मग. बिना सवयीचं कसं काय उभं राहणार तुम्ही?
हा पाय व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
याला पण काही प्रॉब्लेम नाहीये.
मग लय हे बघ, असं असं
पप्पा हा थांबव, तो तो हलवा बरं.
हे काय?
ते प- पहिले बी असेच हलवायचे ना. हा हलवा बरं. हलवीत राहते ना. दोन्ही बी हलवीत.
हलवा. जीव आहे पूर्ण त्याच्यामध्ये.
काही
पण नाही, एक पाय नाही राहत, एका पायावर लोक चालतात.
हे
चालत नाही का?
चालतं.
मग आता हा पाय नसला तर त्यांना याच्यावर चाललं
नाही, तो बी हलतो ना. तुमचा पहिले बी तेवढाच हलायचा.
हा तो पाय पहिल्यापासून
याच्यावर दम देऊ त्यांनी आता उभं राहिलं पाहिजेच ना.
थोडं थोडं काही घाबरू नका. सोड बरं हा, सोड बरं.
मम्मी, हात काढ. तू सोड.
सोड.
सोड तू, ते म्हणताय ना मी बसतो.
नाही पडणार ना?
तुम्ही तुम्ही हात नका काढू. हा हात असाच राहू दे.
हा.
तो हात नका नाही पडायचे.
नाही पडणार मम्मी.
आणि हा हात टेकवा, हा हात टेकवा इथं.
काय?
सगळ्याची गोळी आहे.
सगळ्याची गोळी नाही आवडत त्यांना.
नाही आवडत तर मग नाही फेकून द्यायचं नाही.
मला वाटलं बटन लावलं की
शोचं बटन कुठपर्यंत आजी?
उजरमध्ये गेले होते, पिंपळगाव टोल नाका पास केला आता.
आजीला चालून दाखवा.
उभं राहा उभं.
काय घाबरू नका, चला थोडं बसू द्या.
ते बघ, हात बी काढून राहिले, हात काढून बी बॅलन्स ठेवू राहिले.
तरी ते तिरपे बसले ना, ते उभे राहून व्यवस्थित बसले ना.
बाबा असे बसा थोडे सरळ
हे बघा, तुम्ही असे बसले ना, फक्त असं वा, असं वा, असं वा.
उभं राहू.
हा, इकडं इकडं इकडं.
हा हा बरोबर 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 आहे ना ते. हा बस बस बस.
नाही,
मागे बोलता बोलता हात राहू द्या, वाढवा केला तर परत तू वेगळा तमाशा करून ठेवाल तुम्ही.
हाडं ठिसूळ झाले.
मग हाड ठिसूर झालेले, टचा टचा मोडू राहिले एक तर गोळ्या औषधांनी सर्व ठिसूर करून.
अब आता आ- असे ना, तर फक्त ह्या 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 एका पायावर उभे राहिले, ती पॅन्ट नीट केली तर मग तुम्हाला नीट बसता येईल असं.
हा, असं
हा, नाही पण एक मिनिट, पॅन्ट तर नीट करू द्या थोडं वर तर वा.
चालायचे कधी तुम्ही? उभे राहा.
हे बाय पॅन्टी बाई एक वर कर.
कशी झाली पण एक पॅन्ट कुठे, एक कुठे आहे?
ये बाय
आम्हाला लाज वाटते म्हणून नाही, तुमचं डायपर नीट होईल.
हा,
डायपर ते पॅन्ट
त्यांचे बाबा आहे, माझं मला बापासारखे, आम्हाला काही लाज नाही वाटू राहिली, पण तुम्हाला कुल्ला व्यवस्थित होईल, अजून छान बसता येईल.
आणि ते डायपर बी उलट पालट दोन दिवस उभे राहिले ना, डायपर बिपर आपण बदलून घेऊ. आज उभे राहून पहा, उद्या चालून पहा, परवा हिंडायला जा.
एक एका एकाच पायावर उभे राहा, चला.
काही नाही, चला नाही पडू दे.
तुमच्या जीवाला त्रास आहे, आम्हाला काही फरक नाही पडत आहे. अजून चार महिने पडून राहिले तुम्ही, काही गादीला भाडा थोडी.
हा, तिकडं मित्र वाट पाहू राहिले, दररोज मला विचारत्या. पाय टेकवान सारखा ना तिकडं.
आज उभे राहशाल, उद्या चालशाल, परवा नाशिकला जाशाल.
इथले मंदिरातले सुद्धा त्यांचे मित्र आहे ना, ती
मग दररोज विचारता मला, कुठे आहे बाबा,
नाशिकला जायचंय ना,
ती रोज मंदिरात जाते ना, झाले का बाबा नीट, झाले का बाबा नीट?
कधी येणार आहे बाबा?
नाशिकला जायचंय ना. मग राहू उभे, चला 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 राहू उभे पप्पा, चला.
मग मग पटकन चालावं लागल, चालल्याशिवाय आजी तुम्हाला नेणार नाही नाशिकला.
हा.
नाही मग इकडे सरका ना तुम्ही, सरका इकडं.
नाही थोडं थोडं तिकडे सारखा हात
अरे जे जसे जसे पायावर जोर देतील त्यांना लक्षात येईल ना आपला पाय किती हे.
उभं राहता येईल.
ते असं हा.
म्हणून मग पा हा पायावर जोर द्या ना, सरका इकडं.
असं दाबून पा पाय दाबा.
आत्ता सरकले ना तुम्ही, तसं पाय ठेवून इकडं सरका ना तुम्ही.
हा
हा. हे बा, मग
हा
हा करा करा करा, तसं करा.
आता इथे जोर देताच ना, मग तसंच उभं राहायचं फक्त.
हा, ये बाय भरपूर होतं बरं का
हा, मग
द्या द्या बाबा द्या.
या पायावर
द्या जोर, जोर द्या पायावर.
हा बरोबर.
त्याच्या डायपर लय कुठल्या कुठे गेलाय बरं का.
हा, एकच मिनिट उभे राहा, लगेच तुझं डायपर क्लिअर करतो.
आता नाही पण इकडे
हा डायपर नीट लावून देतो ना, गुंडाल चट्टे होऊन जात.
एक मिनिट उभे राहा फक्त, एक मिनिट लगेच.
हा चला, बढिया, शाबास.
मग ते डायपर कसं फिरतं का? एक मिनिट.
चल
वा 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 वा,
हे बघ, ह्याच पायाला जोर द्या फक्त बस.
घ्या तिथे. बाबा काय करू, पॅन्ट खाली ओढू?
या पायावर. आणि नाही वाटलं तसं हळूहळू सांगा तुम्ही, काय तुम्हाला बळजबरी नाही करणार आहे
पायावर जोर द्या,
घाबरू नका, काही नाही होत, तुम्हाला पडू नाही देत.
आम्ही, पडू नाही देणार आहे आम्ही.
पॅन्ट सरळ करून घ्या.
द्या पायावर जोर द्या ना,
जोर द्या जोर.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
हा दाब द्या पाय.
पायावर जोर द्या, द्या जोर, द्या जोर पायावर, द्या,
हा दाबा दाबा. हा हा कर मग पॅन्ट सरळ.
द्या जोर.
हा शाबास.
पाय टेकवा, पुढे पुढे नका
हा
कर दादा व्यवस्थित पॅन्ट.
सरकव पाय.
हा ये बाय, कसं मोकळं वाटतं बाय.
हम्म. उभंच करा उभं. काय नाही काय नाही, राहू उभे उभे राहा उभे राहा उभे राहा.
डायपर पार खाली सरकून चाललं.
झालं का? झालं का?
डायपर जास्त खाली सरकून झालं.
थांबा.
गुंड टेकवा बरं का इथं.
टेकले का? हं, थांबा. आणि आता हळूहळू मागे सारखा हा पाय.
हा त्याच्या मागे नको शकू तिथे उलट पायावर जोर द्यायला.
थांबा आता, ते असतात बाजूला ते त्यांची बसते.
हा हा बाबा पायावर जोर देऊन मागव.
हा, आता मागे सरक.
तिथे बसा दोघं डॉक्टर बस.
या पायावर जोर द्या.
आज भरपूर केली बरं का त्यांनी कृती, भरपूर कृती केली.
मग
टाळ्या होऊन जाऊ द्या.
असंच करा आता तुम्ही हळूहळू, तुमच्या तुमच्या मनानेच होऊ द्या.
हा, आता तुम्ही खाली सरकलेत पडाल, त्या पायावर जोर द्या, मागे सरका.
पडाल
डॉक्टर बसा, डॉक्टर बसा एक minute.
Doctor
Nurse M D M D surgeon.
Doctor नाही बापा, डॉक्टर.
तेव्हा तेव्हा हा, असंच असंच अजून.
हा असं असं तुम्हाला जे पण तेवढंच करा, पण मग करीत राहा, नाही तर मग ते ना शरीर भिजून चाललं जास्त. होऊ द्या दमादमा.
पाहुणे आले असं उठून बसलं किती भारी वाटेल.
किती भारी वाटलं असं तुम्हाला मागा म्हणत होतं त्या पोरीं पुढं उठले असते.
जाऊ आयला उठून बसलं राहिलं.
आता तुम्ही मागा जातो उठून बसून पोहे खाल्ले असते. पाहुणे म्हटलं आ, काम.
ते पडून आहे ना माणसाचं असं फेफड फेफड भरल्यावर होऊन जात असं.
आज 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 मोकळे झाले ते.
हम्म.
उद्या उठशाल ना?
श्वास मोकळा वाटतो ना.
उद्या बाप्पा चहा बी पा उ- उठवून चहा पाजू आपण उद्या.
हम्म.
हा,
ते असं बसवून चहा.
बस बसून चहा पिशाल ना उद्या?
किती म- महिने झाले असतील बसवून चहा पिला नाही तुम्ही, पाणी पिला नाही बसून.
झोपून चहा पिला. कप कप असा हातात धरून चहा प्या उद्या.
हा.
पाणी देत असं पाणी देते घ्या हातात.
द्या.
हे सुखच वेगळं राहतं. मी नुसती सात आठ दिवस होती कोरोना दवाखान्यात, इतकी मिस करायची मी अशी गोष्ट बसून आणि ग्लासने पाणी.
ए, इथं पा- इथं पाणी ठेवलेलं आहे, कोणाचं आहे?
बाबांचंच
बाबाच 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 बाबाच.
मगाशी मेथीचा लाडू दिला होता ना तेव्हा.
दे या हातात घ्या,
तेव्हा तेव्हा घ्या बाबा पाणी.
हा, घ्या.
मी पकडलेलं आहे.
जेवढं पाणी पिशाल तेवढं लवकर बरे व्हाल.
हळूहळू प्या, हळूहळू प्या.
पाणी पिलं आणि तुमचं पोट साफ होईल.
आता बा कसं घोट मध्ये घेता येतो मला.
हळू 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 हळू.
हळू हळू.
थांबा मी थांब पिऊ दे.
मला चांगला अनुभव आहे, असं मागून थपथप केलं का पुढे मोकळे श्वास होत.
आज ते मोकळे झाले ते उभे बसल्या.
हम्म. हे बा ब- बरं वाटलं ना पाणी प्यायला, नाही तर ते पड पडून आणि दुसऱ्याच्या हाताने असं ताण असली तरी प्यायला येईना.
हळू.
हळू हळू रुमाल कुठे द्या.
अजून देऊ का पाणी?
नाही.
ते
हळू हळू.
हम्म.
छोटा छोटा घोट घ्यायचा.
बस बस जाऊ दे. उलट उलट आहे ना खोकल्याने ना ते हे मोकळं होतं घशातलं पण.
एक ग्लास पाणी त्यांनी तीस सेकंदात पिलं.
बर,
सोडा तुम्ही
माझ्या मते खुर्चीत बसवता येईल वाटतं.
खुर्ची थोडी हायटेड लागेल.
आणू का खुर्ची बाबा?
नाही नाही,
मग जाऊ दे, उद्या आहे ना तुम्ही एखादी नवी खुर्ची घेऊनच या त्यांना अशी थोडीशी उंच अशी. हा बसाल ना मग मानायची हा असं बसाल ना अशी थोडी उंच खुर्ची आणू आपण.
उंच उंच.
मग वाटलं ती खुर्चीच उचलून थोडं बाहेर नेता येईल पाहू मग सर्व करता येईल.
हा, उन्हामध्ये बसवायला.
मग दोन चार जण कोणी असले मामाचे मित्र वगैरे तर मग चला रे पोरांनी बाबाला घ्या तर थोडं बाहेर.
जोडीत बी नाही न्यायचं, चालत चालत हळू असं.
नाही नाही, ती खुर्चीच उचलायची डायरेक्ट.
हा हा, तसं पण नेऊ शकतो.
मग हे पाय नाही तर मग मागचा प्लेन आहे, मागे नेत आहे.
हा, माग माग.
इथं कसं इकडे पाय हं, पुढे.
मागं नेणं सोपं आहे. इथं नाही ना अवघड.
सोपं पण आहे आणि ना पहिले कवळं ऊन बाहेर
पण असं आहे, मागं नेणं डिस्टन्स जास्त आहे, इथं डिस्टन्स.
मागे टाइमपास काही नाही.
पण मग माग कवळं ऊन येतं ना सकाळी सकाळी.
पुढं काय ते म्हातारं होतं.
पुढं बारा वाजेचं ऊन राहतं ना, बारा वाजेचं ऊन काय कवळं राहतं का?
हा हा.
बारा वाजेला पुढं ऊन येतं.
ते असून हा बरोबर आहे, पण मग पुढे पायऱ्यांचा प्रॉब्लेम येईल आणि मागे करमणुकीचा प्रॉब्लेम आहे, असे दोन प्रकारचं दोन आहे.
उठून पाहते परत.
नाही नाही, बस.
नको आता, बस आज के लिए इतना ही काफी.
बहुत बड़ा अचीवमेंट है.
मम्मी, हात काढा.
मम्मी सोडते, त्यांचे त्यांचे बसते.
मी पकड मी पकडले.
हे बघ
हा हा.
अरे
हा, करा करा, हात हलवा.
हा हा पण हा पण वर.
हा, हलवते हलवते.
हा, फक्त गुंड नको सारख्याला पाहिजे तसं करत.
तेवढा हात आहे तिथं. काही नाही.
ते तेवढी स्टेबल बसलेली.
आहे ना?
बरोबर बसले ते, तेवढे तेवढ्या पायात दम घेऊन बसले ते.
मागे सारखं थोडं तुमचं तुमचं नाही.
दो- दोन्ही हात नाही वर जात का? जाता दोन्ही हात?
करा बरं, हात वर करा.
हात वर करा.
गेले दोन्ही पण गेले.
हा, तेव्हा.
ठीक आहे, तो थोडा कमी जातो.
तो तेवढाच जातो.
मग तो असा आहे तेवढाच जात होता.
हा, जास्त नाही जात.
तो थोडासा हेच आहे.
तो बी झाला.
इथपर्यंतच जातो.
बर बर बर.
जेवढा हा जातो तेवढा तो नाही जाणार.
आणि आता ती चादर टाकून देईल, राहू द्या, मला परत आली.
लावा ताकद, लावा लावा
अजून अजून.
हा, इथं
लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
बस.
तेव्हा आता इथं इथं तेव्हा इथं दगडा
हा, झालं बाबा, झालं पप्पा.
हा हा, थांबा थांब रे, थांब रे.
लावा ताकद नाही.
ए थांबा थांबा. हा हा, टेका पाय दाबा.
जा एवढं जात एवढं जात ते त्यांचं त्यांचं
ओढा ओढा वर.
बरं झालं हे दीदी लय वर जाते.
अरे वा, अरे वा.
बस बस, ते उशा.
बस.
आता वाटलं तर पलंग वर घेता येईल, खाली घेता येईल.
हं, सोडा हात आता. उचला डोकं.
एवढं जरी हो दिवसातून तीनदा उठले ना खूप झालं.
खूप झालं, खूप.
मग हळूहळू बरोबर आपण आहे ना त्या प्रयत्न करू.
बाबा लागतं का? लागतं का? लागतं ना.
सेन्स आहे त्याचा.
सेन्स आहे ना, डॉक्टर बोलले ना सर सेन्स आहे सर्व आहे, त्यात त्यांनी पडून पडून म्हणे जास्त हाड हे करून ठेवली.
हम्म, आता ते चादर बिदर बी नीट झाली, पॅन्ट बी नीट झाली, पायाचा व्यायाम बी झाला.
मग पॅन्ट पॅन्ट गेली होती पुढल्या पुढं. तो
चादर नीट
मम्मी मागे सर.
डायपर पाहून घ्या गं, थोडंसं इकडं करून घ्या हाताने तुमच्या.
तर मित्रांनो, आज दिवसभर खूप धावपळ झाली. आजी गेली होती लग्नाला आणि मग सगळी जबाबदारी माझ्यावरती होती. त्यात पाहुणे पण आले होते. मग दुपारची झोप पण आज मिळाली नाही आहे. तर चला, आज सकाळी आपण दुकानावर काही गेलो नाही. पोरांना रविवारमुळे सुट्टी होती.
आणि मग पाहुण्यांसोबत आपण चर्चा केली, गप्पा मारल्या. त्यानंतर आजी आली लग्नावरनं. थोड्या वेळ संध्याकाळी दुकानावर जाऊन बसलो. तर आता शेकोटी वगैरे झालेली आहे. चला जाऊया घराकडे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.